कराड आणि त्याच्या पत्नीच्या नावे, ड्रायव्हरच्या नावे अनेक ठिकाणी संपत्ती असल्याचा आरोप करण्यात आला होता. पिंपरी चिंचवडमधील अतिशय उच्चभ्रू सोसायटीत walmik कराडचा फ्लॅट असल्याची माहिती समोर आली होती. या फ्लॅटच्या दारावर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं कारवाई करत कर थकवल्याची नोटीस लावलेली आहे अशी माहिती मिळाली होती. दरम्यान माध्यमांनी बातम्या दाखवल्यानंतर कराडच्या कुटुंबियांनी ऑनलाईन पद्धतीनं हा मिळकत कर पूर्णपणे भरला असल्याची माहिती समोर येते.
ते दोन फ्लॅट जे होते ते सील करण्यात आले, तुम्हाला काय माहिती मिळाली?
सील करण्याचा काही प्रकार नाहीये. मी त्या फ्लॅटमध्ये राहत नाहीये, मी तिथं राहायला जात नाही. त्याच्यामुळे त्यांचा जो आता नगरपालिकेचा कर असतो ना, तो तुम्हाला तर माहिती ना, नगरपालिका दर महिन्याच्या वर्षाचा कर देत असते. ते कर रिसीव्ह करायला तिथं कोण नाही, तर त्यांनी बातमी ती कर कराचा जो लिफाफा येतो तो त्यांनी त्या दारात चिटकवला. फक्त वर्षाचा कर भरला नाही म्हणून सील करते, हे ही पद्धत आहे का कुठं? वर्षाचा कर भरला जात नाही म्हणून. आणि वर्षाचा कर कोण म्हणलं भरत नाही? आम्ही आम्ही तिथं राहतच नसल्यामुळे आम्ही रिसीव्ह करायला जातच नाही ना आम्हाला. त्यांनी काय आम्हाला परळीला पाठवलेलं नाही ती लिफाफा तो तिथं जा तिथं चिटकून गेले ते. मग आज त्यांनी बघितला, आम्ही तर बघितलेला सोन आहे अजून तिथं.